Ramakrishna Hari मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
श्रीकृष्णाच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हातात बासरी आणि मुकुटात खोवलेले मोरपीस. ते केवळ शोभेचे नाही, तर त्यामागे आहे एक सुंदर कथा. कधीही कोणाचे केलेले उपकार विसरू नयेत असे म्हणतात. परमेश्वराने हा आदर्श त्याच्या कृतीतून घालून दिला आहे. जसे की कृष्णावतारात त्याच्या मुकुटात सदोदित खोवलेला मोरपीस. त्यात केवळ कृष्णाची रसिकता नाही, तर कृतज्ञ भाव दडलेला आहे. हा कृतज्ञ भाव कोणाप्रती हे जाणून घेण्यासाठी एक छानशी गोष्ट ऐका. वनवासाच्या काळात माता सीतेला तहान लागली तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले, पण पाणी कोठेच मिळेना. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जेथे कोठे पाणी असेल तेथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा एक मोर तेथे आला व श्रीरामास म्हणाला, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे, चला मी आपणास दाखवतो. पण मार्गात मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार, त्यामुळे चुकामुक होऊ शकते. म्हणून मी मार्गात एक एक पंख टाकत जाईन, त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपण जलाशयाजवळ पोहोचाल. मोरपंख एका विशेष काळी व एका विशेष ऋतूमध्ये आपणाहून तुटून पडतात, पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख काढले तर त्याचा मृत्यू होतो. रामकथेतल्या मोराचा काळ जवळ आला नव्हता, पण प्रभू कार्यार्थ त्याने पंख काढण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे त्याचा मृत्यू जवळ आला. जलाशयाजवळ प्रभू रामचंद्र पोचले तेव्हा मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो या सृष्टीची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे सौभाग्य मला प्राप्त झाले आहे. माझे जीवन धन्य झाले. आता मरताना माझी काही इच्छा शेष राहिली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने मोराला म्हटले की माझ्यासाठी जे सुंदर मोरपंख तू अकाली काढून मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण राहिले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्की फेडेन. त्यानुसार पुढच्या अवतारात म्हणजे श्रीकृष्ण अवतारात प्रभू रामांनी आपल्या मुकुटावर मयूरपंख धारण करून दिलेल्या वचनानुसार मयुराचे ऋण व्यक्त केले. शिवाय त्याच्या ऋणात कायम राहण्यासाठी आहे त्याचा मान वाढवण्यासाठी मोरपंखांना आपल्यापासून कधीच विलग केले नाही. भगवंताप्रमाणे आपणही आपल्यावर केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून कृतज्ञतेने वागले पाहिजे. माता, पिता, गुरु, नातेवाईक, समाज, निसर्ग या सर्वांचाच आपल्या जडणघडणीत मोठा वाटा आहे. शिवाय ज्या परमेश्वराने आपल्याला जन्म दिला, श्वास दिला, निरोगी सुदृढ शरीर दिले, त्याच्या ऋणात कायम राहिले पाहिजे. तर कशी वाटली मोरपिसाची गोष्ट? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.